हा केवळ आक्रोश नसून निष्ठा आणि संघर्षाच्या तयारीची साक्ष आहे. मारेगाव अभूतपूर्व ठरला वंचितचा महाआक्रोश मोर्चा. पावसातही नागरिकांची विक्रमी उपस्थिती. VanchitBahujanAghadi तालुका मारेगावच्या वतीने बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेला कार्यकर्ता_मेळावा आणि आक्रोश मोर्चा प्रचंड यशस्वी झाला नाही, तर ऐतिहासिक स्वरूपात यशस्वी झाला. अविरत पाऊस सुरू असतानाही या आंदोलनात युवा कार्यकर्ते आणि महिला भगिनींची लक्षणीय उपस्थिती होती, ज्यामुळे वंचित बहुजन आघाडीची संघर्ष करण्याची तयारी आणि निष्ठा सिद्ध झाली. हा केवळ एक राजकीय कार्यक्रम नसून वंचित, शोषित, आदिवासी, सर्वहारा बहुजन समाजावरील अन्यायाविरुद्धचा ऐतिहासिक एल्गार ठरला. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वारसा पुढे नेत वंचित, शोषित, सर्वहारा बहुजन, आदिवासी समाजावरील अन्यायाचा प्रतिकार करणे तसेच समाजाला संघटित करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. म्हणूनच सकाळपासूनच भयंकर पावसाची रिपरिप सुरू असतानाही कार्यकर्ते आणि सामान्य जनतेने आपले गाव सोडून मोठ्या संख्येने मारेगावच्या रस्त्यावर उतरण्याचा निर्धार दाखवला. या अविरत पावसातही युवा कार्यकर्त्यांसह महिला भगिनींची लक्षणीय उपस्थिती होती, जी वंचित बहुजन आघाडीच्या विचारांवरील त्यांची निष्ठा आणि संघर्षाच्या तयारीची साक्ष देत होती. या अभूतपूर्व एकजुटीमुळे भर पावसात सुरू झालेल्या मेळाव्याने राजकीय वातावरण पूर्णतः तापून गेल्याचे संपूर्ण चित्र मारेगाव तालुक्यात दिसत होते. मेळाव्यानंतर निघालेल्या आक्रोश मोर्चाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांच्यासह वणी विधानसभा प्रमुख राजू निमसटकर, शिवदास कांबळे, करुणाताई मून, मिलिंद पाटील आणि जिल्हा पदाधिकाऱ्यांनी केले.
तालुका मारेगावच्या वतीनं आज विविध मागण्याचा मोर्चा या कार्यालयावर आणलेला आहे. निवेदनात जे नमूद केलेल्या बाबी आहेत त्या बाबी सर्व बाबी मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत शासनास सादर करण्यात कळवण्यात येतील. धन्यवाद.
आज VanchitBahujanAghadi मारेगावच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध समस्या, महाबोधी महाविहार आणि सध्या जे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी OlaDushkal जाहीर करावं यासाठी वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही इथे मोर्चा काढलेला आहे. आज आत्ता सध्या तहसीलदार आम्ही निवेदन दिलेलं आहे. अतिशय शांततेच्या मार्गाने संविधानाचं पालन करून आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. भविष्यात शासनाने या आमच्या सर्व समस्याचं निराकरण करावं, सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी करावं, सध्या जे OlaDushkal झालेला आहे ते पूर्ण 100% जाहीर करावं, हे आमची आज शांततेच्या मार्गाने संविधानाच्या मार्गाने अवलोकन करून आम्ही आज मागणी केलेली आहे. भविष्यात जर या शासनानं या गोरगरीब शेतकऱ्याकडे जर लक्ष दिलं नाही, त्यांना OlaDushkal जाहीर केला नाही किंवा त्यांना पूर्ण कर्जमाफी केली नाही तर वंचित बहुजन आघाडीचं उग्र रूप भविष्यात काळात या तुम्हाला मारेगावमध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचं तर्फे तुम्हाला दिसेल, एवढं तुम्हाला या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सांगतो. सोबतच 77 वर्षा, एक मिनिट, सोबतच आमचं महाबोधी महाविहाराचं हे जे आंदोलन आहे मागच्या स्वातंत्र्याच्या 77 वर्षापासून सुरू आहे. 60 वर्षे काँग्रेसचं राज्य असताना सुद्धा त्यांनी बौद्धांचं बौद्धविहार बौद्धांच्या हवाले केलेलं नाही आहे. उरलेले जे 15-16 वर्ष BJP राज्य केलं त्यांनीसुद्धा हे बौद्धविहार बौद्धांना दिलेलं नाही आहे. आमचं साधी सोपी एकदम म्हणजे अडाण्याला समजणारी आमची भूमिका आहे. मुसलमानांची मस्जिद मुसलमानांकडे आहे, हिंदूंचं मंदिर हिंदूंकडे आहे, ख्रिश्चनांचं चर्च ख्रिश्चनांकडे आहे, शिखांचा गुरुद्वारा जो आहे तो शिखांकडे आहे. त्याच तत्वावर बौद्धांचं बौद्धविहार महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या हवाले करावं ही आमची मागणी आहे. एवढी शासनाने पूर्ण करावी एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
एक आंदोलनाच्या संदर्भातल्या सर्व मागण्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. मी फक्त एवढंच प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून या सरकारला चेतावणी देतो, या राज्यातला शेतकरी बळीराजा अत्यंत दुःखात आहे, कष्टात आहे. दर दिवसाला शेतकरी बळीराजा माझा आत्महत्या करतो आहे, मरण जवळ घेतो आहे आणि म्हणून त्याचं एकमेव एक कारण असं आहे, त्याच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर आहे. आणि म्हणून शेतकऱ्याचं, या राज्यातल्या शेतकऱ्याचं, या राज्याचा मुख्यमंत्री यांनी निवडणुकीच्या काळात जे काही बडबडलं, अनेकदा माफ करतोय, माफ करतोय, माफ करतोय, सातबारा कोरा करतोय, कोरा करतोय, कोरा करतोय, मात्र काहीही केलं नाही. आमची मुख्य मागणी आहे या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा. आता जे संकट आहे निसर्गाचं हे अत्यंत भयावह आहे आणि म्हणून सरसकट OlaDushkal जाहीर करण्यासाठी शेतकऱ्यांचे पंचनामे करावे. आणि आदरणीय डॉक्टर नीरज वाघमारे यांच्या नेतृत्वात हा जो मोर्चा या ठिकाणी आलेला आहे, या मागण्यांच्या संदर्भात महाबोधी महाविहार आमच्या बौद्धांच्या ताब्यात द्यावं ही मुख्य मागणी आहे. हे जर का सरकारनं शासनानं केलं नाही तर या मोर्चाचा आयोजक म्हणून मारेगाव तालुका वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आणि या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या तमाम मोर्चेकरी बांधवांच्या भगिनींच्या माध्यमातून आणि या मारेगाव तालुक्यातल्या तमाम कष्टकरी शेतकरी सर्वहारा वंचित समाजाच्या माध्यमातून मी शासनाला चेतावणी देतो, जर का हे काही झालं नाही, त्यांनी मागण्या मान्य केल्या नाही तर येत्या दिवसात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. या मारेगाव तहसीलमधल्या एकाही कर्मचाऱ्याला आम्ही तहसीलच्या दारात येऊ देणार नाही. जर हे सरकार आमच्या मागण्या मान्य करत नसेल आणि माझ्या बळीराजाचा जर जीव दर दिवसाला हे सरकार जर घेत असेल तर मग आम्ही हे प्रशासन चालू देणार नाही. ही अत्यंत ताठर भूमिका या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आपण सरकारपर्यंत पोहोचवावी ही आपल्या सर्वांना आम्ही नम्र विनंती करतो.
हजारो आंदोलकांच्या उपस्थितीत निघालेल्या आक्रोश मोर्चाने मारेगाव तहसील कार्यालयावर धडक दिली. यावेळी महाबोधी महाविहार तात्काळ बौद्धांच्या ताब्यात द्यावे, शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करून त्यांचा सातबारा कोरा करावा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीमुळे राज्यात OlaDushkal जाहीर करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत द्यावी या प्रमुख मागण्यांचे निवेदन प्रशासनाला सादर करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांनी याच कार्यक्रमात कार्यक्रमाचे मुख्य आयोजक राजू निमसटकर यांचेवर जिल्हा उपाध्यक्ष तथा वणी विधानसभा प्रमुख पदाची महत्त्वाची जबाबदारीही सोपविली व तशी रीतसर आपल्या भाषणातून घोषणाही केली.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।